आता पुढची दिवसभरातली मोठी बातमी. संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेल्या 2008 मधील मालेगाव स्फोट प्रकरणाचा आज अखेर एनआयए विशेष कोर्टात निकाल लागलाय. एनआयए कोर्टाने स्फोट प्रकरणातील सर्व सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. आरोपींविरोधात सादर झालेले पुरावे दोषी मानण्यास सबळ नसल्याचं निरीक्षण नोंदवत कोर्टाने Sadhvi Pragya Singh Thakur, lieutenant colonel Prasad Purohit यांच्यासह सातही आरोपींची सबळ पुराव्यांअभावी निर्दोष मुक्तता केली आहे. स्फोटांसाठी स्कूटर वापरल्याचं तपास यंत्रणा सिद्ध करता आलेलं नाही, तसंच स्कूटर Sadhvi Pragya सिंगच्या नावावर होती हेही सिद्ध होत नाही असे कोर्टाने म्हटलं. तसंच लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित यांनी RDX पुरवल्याचे सिद्ध होत नसल्याचं एनआयए कोर्टाचं म्हणणं आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही, त्यामुळे सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आल्याचं न्यायालयाकडनं सांगण्यात आलंय. भेकू चौकात झालेल्या स्फोटामध्ये निरपराध 6 नागरिकांचे प्राण गेलेले आहेत. 100हून अधिक जण गंभीर जखमी झाले होते. बॉम्ब स्फोटाच्या या घटनेनंतर अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली. आता तब्बल 17 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल देण्यात आला. तर कोर्टात नेमकं काय झालं? तपासामध्ये अनेक त्रुटी, पंचनामा योग्य नव्हता असं कोर्टाने म्हटलेलं आहे. स्कूटरमध्ये स्फोट झाला हे सिद्ध होत नाही. दुचाकीचा चेसिस नंबरही रिकव्हर करण्यात आलेला नाही. Sadhvi Pragya Singh Thakur दुचाकीच्या मालक होत्या हेही स्पष्ट होत नाही. हे सगळे कोर्टाने नोंदवलेली निरीक्षणं आहेत. कर्नल प्रसाद पुरोहितांविरोधात आरोपपत्र दाखल करण्यापूर्वीची मान्यता चुकीची आहे. RDX colonel प्रसाद पुरोहितांनी आणला याचा पुरावा नाही. जागेवरून हातांचे ठसे जप्त करण्यात आलेले नाही. बैठकांसंदर्भातही तपास यंत्रणेच्या दाव्यांवर आम्ही समाधानी नाही. आधी लावलेला mcoca नंतर मागे घेतल्यानं सगळे जबाब निरर्थक ठरतात असं कोर्टाचं म्हणणं आहे. या प्रकरणात uapa लावणं चुकीचं आहे. केवळ संशयाच्या आधारावर आरोपींना दोषी ठरवू शकत नाही असंही कोर्टाने म्हटलेलं आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये निर्दोष मुक्त झालेले कर्नल प्रसाद पुरोहित, सुधाकर चतुर्वेदी आणि समीर कुलकर्णी यांनी नेमकं काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
ते प्रामाणिक करदाते भारतीय आहेत, त्यांच्या नशिबी माझ्यासारखं आयुष्य येऊ नये. आपला देश आहे, आपली व्यवस्था आहे. माझा पूर्ण विश्वास होता 140 कोटी भारतीयांप्रमाणे मी निर्दोष होतो, म्हणून मी पहिल्या दिवसापासून वकील केला नाही. आज मला अभिमान आहे की मी वकील नाही केला म्हणून.
17 साल के बाद जो फैसला आया है, हम तो इसको फैसला बोलते हैं, न्याय नहीं है, ये फैसला है, न्याय नहीं है, फैसला है। 17 साल का जो हमारा समय गया वो वापस कौन करेगा, इसकी भरपाई कौन करेगी?
I am extremely grateful to the country and all those who stood by me and by us. I am grateful to the judiciary.
for understanding the case and delivering justice to all of us.
तर काँग्रेसने भगव्या दहशतवादाचा खोटा नरेटिव्ह सेट केला असून त्यांनी हिंदूंची माफी मागावी अशी मागणी आता मुख्यमंत्र्यांनी केली.
हिंदू दहशतवादाचा, भगव्या दहशतवादाचा जो खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता आणि निवडणुकीमध्ये अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करण्याकरता हिंदू आतंकवाद आहे, भगवा आतंकवाद आहे, अशा प्रकारचा जो प्रचार आणि प्रसार केला होता तो आज किती खोटा होता हे उघड झालेलं आहे. खरं म्हणजे ज्यांच्यावर त्यांनी कारवाई केली त्यांची तर त्यांनी माफी मागितलीच पाहिजे, पण सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण हिंदू समाजाची काँग्रेसने माफी मागितली पाहिजे.
दरम्यान सत्याचा विजय झाल्याचं सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी काँग्रेसवर निशाणा साधला.
17 वर्ष एवढा मोठा कालावधी या बेकसूर लोकांना ज्या काही यातना भोगाव्या लागल्या आणि त्यानंतर हा निकाल आज लागला आहे. ठीक आहे, 17 वर्षानंतर का होईना पण सच्चाईचा विजय झालेला आहे आणि या लोकांना कोर्टाने निर्दोष ठरवलं आहे. संशयावर केवळ आरोपी बनवता येणार नाही आणि सजाही देता येणार नाही असा कोर्टाने निकाल दिला आहे. कोर्टाचं मी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आतंकवादी आणि दहशतवाद्यांवर जी काही जरब आणि वचक मग काश्मीरच्या खोऱ्यामध्ये असू द्या नाही तर मुंबईत असू द्या, बिलकुल वचक नव्हता. कारण त्या काळचं सरकार या देशद्रोह्यांच्या विरोधात कारवाई करण्याच्या ऐवजी या ठिकाणी मतांचं राजकारण करत होतं. हे दुर्दैव आहे.
तर मालेगावच्या निकालानंतर नितेश राणे आणि इम्तियाज जलील यांनी नेमकं काय म्हटलं, काय प्रतिक्रिया दिली आहे ते पाहूया.
परत परत एकच विषय सिद्ध होतोय की आतंकवादाचा रंग आणि जिहादचा रंग हा हिरवाच आहे, हे स्पष्ट झालेलं आहे आता वारंवार. मग ते महाविकास आघाडी असो किंवा अगोदरच्या युपीएचं सरकार असो, तेव्हा हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांवर ज्या खोट्या केसेस टाकल्या गेल्या, त्यांना अडकवण्याचा जो प्रयत्न झाला, ते या हिंदुत्ववादी विचाराचा आमचं केंद्र आणि राज्य सरकार असताना शक्य नाही.
हे खोटे पुरावे असेल तर हे खोटे पुरावे कोणी तयार करण्यात आले होते, केले होते? मग ज्या निर्दोष लोकांनी मुंबई ट्रेन धमाका असू द्या किंवा हे मालेगाव धमाका असू द्या, याच्यामध्ये जे जे डुप्लिकेट, आर्टिफिशियल आणि फेक जे एव्हिडन्सेस तयार करून या लोकांना जेलमध्ये टाकले होते त्यांच्यावर काय कारवाई करणार आहे हे इम्तियाज जलील किंवा सरकार ठरवणार नाही आहे. हे कोर्टाने याच्या बाबतीत निर्णय देण्याची आवश्यकता आहे.
दरम्यान या निकालानंतर विविध राजकीय नेत्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्या आहेत आपण त्याही जाणून घेऊया.
समझौता ब्लास्ट किसने किया नहीं मालूम, मक्का मस्जिद का ब्लास्ट किसने किया नहीं मालूम, मुंबई ट्रेन ब्लास्ट किसने किया नहीं मालूम, 2006 मालेगांव किसने किया नहीं मालूम, 2008 किसने किया नहीं मालूम। तो फिर कौन है? अगर वाकई में जिन लोगों ने ये किया है वो तो खुले फिर रहे हैं। फिर हम मोटा मोटा सवाल यही कर रहे हैं कि क्या मोदी सरकार, क्या maharashtra की सरकार सुप्रीम कोर्ट जाकर इस जजमेंट पर स्टे लगाएगी नहीं लगाएगी?
कल माननीय गृह मंत्री जी ने क्या कहा राज्यसभा में? हिंदू जो है वो टेररिस्ट नहीं होता है. इस देश में जितने टेररिस्ट हैं उनका जो है एक ही धर्म है, इसीलिए वो प्रूफ हो गया. इतने दिनों से कांग्रेस ने जो है पूरा saffron terrorism, राज्य की सरकार, केंद्र की सरकार, यही सब घटिया काम करती रही.